या इमारतीचं राजकारण पूर्ण बदललेलं आहे पूर्ण बदलले आणि आज लागणारे निकाल हे पुढल्या चार महिन्यात नंतर लागणाऱ्या निकालाच्या भविष्यात मला नांदी आहे मागच्या निवडणुकीत इथून काही लोक पळून गेले मागच्या विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर याच इमारतीतून त्या वास्तूतून काही लोकांनी पळ काढ आजच्या निकालानंतर कोण पळून कुठे जात आहे हे तुम्हाला संध्याकाळी कळेल सांगू शकतो की महाविकास आघाडीचे तीनही उमेदवार विजयी होतील काँग्रेसच्या प्रज्ञा सातव शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर आणि शेखा पक्षाचे भाई जयंतराव पाटील हे सुद्धा आमचेच उमेदवार आहेत आम्ही या पद्धतीने मतदान केलेलं आहे की तीनही उमेदवार अगदी व्यवस्थित निवडून येतील आणि तुम्हाला संध्याकाळी चित्र स्पष्ट झालेलं दिसत मी कोण पडेल साम्डल सांगू साम्डल सांगणार नाही आम्ही तीन जागा आमच्या स्वतःच्या जा, महाविकास आघाडीच्या जिंकतो सहकारी भेटले मला कोणी जुने चंद्रकांत राजकारणामध्ये आम्ही दिल्लीला मोदींना भेटतो अमित शाही भेटतात लॉबी ते आमचा हात हातात घेतात गप्पा मारतात आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलेलं आहे त्या मंत्री आहेत त्या राज्याचे यांचं आमचं काय व्यक्तिगत भांडण आहे का हे भांडण राजकीय सुद्धा नाही हे वैचारिक आयडियोलॉजिकल भांडण आहे आणि तसंच राहील आम्हाला बघून आम्हाला बघून प्रत्येकाला मागे फिरावच लागेल हे तुम्हाला संध्याकाळी दिसेल आजीद आजीद पारें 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 आज आज मला आज माझे अजित पवार भेटले जयंतराव पाटील भेटले काँग्रेसचे सगळे नेते राष्ट्रवादीचे भेटले उद्धवजीना भेटले चांगला माहोल आहे ना आणि तो तसाच राहायला हवा महाराष्ट्राची परंपरा आहे या महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये विषाचा प्रवाह कोणी सुरू केला असेल तर तो दुर्दैवानं भारतीय जनता पक्षानं सुरू केला नाहीतर हा महाराष्ट्राचं राजकारण अत्यंत निर्मळ होत मतदानाच्या प्रतीक्षेत आहे निवडणूक आयोगाकडे हे प्रकरण आहे जायलाच पाहिजे अनिल देशमुख तुरुंगात होते त्यांना मतदानाचा अधिकार ह्याच निवडणूक आयोगानं नाकारला होता नवाब मलिक यांनाही एकदा हा मतदानाचा अधिकार नाकारला होता जर निवक आयोग तटस्थ विपक्ष अल तो आज गणपत गायकवाड़ा मतदान कर देना नहीं महाविकास आघाड़ी के तीन उम्मीदवार है तीनों जीत रहे हैं प्रज्ञा सातव कांग्रेस मिलिंद नार्वेकर शिवसेना और जयंत पाटिल हमारे है महाविकास आघाड़ी के बहुत ही कंफर्टेबली उनकी जीत हो रही है गणपत गायकवाड़ को जो परमिशन दी गई फ्रॉड है अनिल देशमुख जी गृह मंत्री थे जेल में रहे उनको वोटिंग के लिए आने के लिए परमिशन चुनाव आयोग ने नहीं दिया यही वोट था नवाब मलिक साहब को नहीं दिया लेकिन गणपत गायकवाड़ साहब को मिल रहा है, तो उसका मतलब आप समझ लीजिए बाकी लोगों से मिले मिलना जुलना होता है एक साथ काम किया इतने सालों से हमारा थोड़ा उनका व्यक्तिगत झगड़ा है पर्सनल वॉर है पॉलिटिकल है और सब हम चंद्रकांत पाटिल से मिले चंद्रकांत पाटिल आपको मिलने के लिए वापस पीछे आए अरे ना प्रश्न तो विचार तो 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 दो ना अब वापस आपके आपके मिलने के लिए पीछे आए तो आप उनको बोला कि हमको वापस एक बार एक, एक साथ आना चाहिए एक साथ चाय पीने को आना चाहिए वो दिन हमने एक साथ चाय नहीं पी